श्री संत गाडगे महाराज यांनी 1905 साली पूर्णा नदीच्या तीरावर 5 घाट बांधले होते. मात्र या 5 घाटांपैकी 3 घाट अक्षरशः मातीत गाडले गेले आहे. याबाबत भातकुली तालुक्यातील पंचायत समितीच्या दुर्लक्षाबाबत आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. संत गाडगे महाराज यांनी 1905 साली पूर्णा नदीच्या तीरावर मुद्गलेश्वर मंदिराच्या बाजूला 2 घाट तर लक्ष्मीनारायण मंदिर गाडगेबाबांची कर्मभूमी आमला या बाजूनं 3 घाट उभारले आहे. लक्ष्मीनारायण मंदिराच्या बाजूला उभारलेले घाट सध्या पूर्णतः मातीमुक्त घाट असून शेवटी पायरीवर पाय ठेवून पाण्यात पाय टाकता यावा, तर दुसरीकडे मुद्गलेश्वर मंदिराच्या बाजूला जे 2 घाट आहे त्यात मातीत गाळल्या गेल्यासारखे दिसत असल्याचा आरोप कोल्हापूर ग्रामपंचायत सदस्य अलका निलेश परडे यांनी केला आहे. निलेश परडे यांनी स्वतः ऋणमोचन क्षेत्राला भेट देऊन पाचही बांधलेले घाट याची पाहणी केली. त्यामध्ये श्री गाडगेबाबा लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्टच्या बाजूने तिन्ही घाट मातीमुक्त दिसून आले. तर भातकुली तालुकाकडून ऋणमोचन गावालगत पूर्णा नदीच्या पात्राला लागून असलेले दोन्ही घाट मातीत गेलेले आढळून आले. तर दुसरा घाटाच्या 7 ते 8 पायऱ्या मातीत दबलेल्या आहे. तेव्हा प्रशासनानं युद्ध पातळीवर या घाटांची पाहणी करून स्वच्छता करण्याची मागणी करण्यात आली.
नाही तर तिथं जाईल असं खाली.
नाही नाही, इथपर्यंत आहे घाट. कुठं घाट आहे हा?
अच्छा अच्छा.
सरळ घाट आहे.
तसंच तिकडे जा.